तालुक्यातील पदवीधरांना मोठी संधी, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करा अर्ज. जिंतूर, लोकशाहीला बळकट करणारी सर्वात मोठी मोहीम. महाराष्ट्र विधान परिषदेच्या पाच औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघासाठी मतदार नोंदणी प्रक्रिया जिंतूर तालुक्यात वेगाने सुरू झाली आहे. प्रशासनाने सर्व पात्र नागरिकांना आवाहन केले आहे की आपली नोंदणी करण्याची अंतिम मुदत सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही जवळ येत आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नोंदणीसाठी पात्रता दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण तहसील कार्यालय, जिंतूर. पात्रता एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी ज्यांची पदवी ग्रॅज्युएट किंवा समकक्ष शैक्षणिक पात्रता पूर्ण झाली आहे, तेच अर्ज करण्यास पात्र आहेत. तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, जिंतूर यांनी या संधीचे महत्त्व स्पष्ट केले. मतदार यादीत आपले नाव असणे म्हणजे लोकशाहीच्या मंदिरात प्रवेश मिळवण्याचे दार उघडणे होय. मतदान हा केवळ अधिकार नाही, तर भविष्यातील पिढ्यांप्रती असलेली जबाबदारी आहे. प्रत्येक पात्र पदवीधराने आपला हक्क बजावण्यासाठी तात्काळ नोंदणी करावी. ए नोंदणीसाठी अर्ज करण्यापूर्वी आपले नाव जुन्या यादीत नाही याची खात्री करा. अठरा भरून घ्या. आवश्यक पदवी प्रमाणपत्राची आणि रहिवासी पुराव्याची प्रत जोडा. त्रे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तहसील कार्यालय, जिंतूर येथे जमा करा.
महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघ नोंदणीचा कार्यक्रम आज घोषित झालेला आहे. आज म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घोषित झालेला आहे. याच्यामध्ये माननीय कमिशनर साहेब, विभागीय आयुक्त हे आर ओ असतात, सहाय्यक आर ओ म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदय काम करतात आणि तहसीलदार हे पदनिर्देशित अधिकारी असतात. तर तहसीलदारची सद्यस्थितीत आता ही जबाबदारी आहे की सर्व इच्छुक जे पदवीधर आहेत त्यांची मतदार यादीसाठी त्यांचे फॉर्म गोळा करणे. तर या अनुषंगाने पदवीधरचा म्हणजे क्रायटेरिया दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी किंवा तत्पूर्वी ज्यांचं पदवी पूर्ण झालेली आहे असे सर्व पदवीधर मतदार यादीला मतदार म्हणून नोंदणी होण्यास पात्र आहेत. त्यांचे फॉर्म गोळा करणं आजपासून सुरू झालेलं आहे. आजपासून ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा शेवटचा दिनांक आहे आणि हे संकलनाची जबाबदारी आम्ही सर्व मंडळ अधिकारी, महसूलचे आठही मंडळ अधिकारी जिंतूर तालुक्यामधले यांना आम्ही जबाबदारी दिली आहे. त्यांच्याकडे हे कार्यालयीन वेळेमध्ये कोरे फॉर्म उपलब्ध असतील, त्यांच्याकडे हे जमा करायचे किंवा ऑनलाईन पण सुविधा दिलेली आहे, त्याद्वारेही ते त्यांच्याकडे जमा करता येतील. रीतसर मी याद्वारे सर्व इच्छुक जे मतदार होऊ इच्छितात अशा सर्व पदवीधरांना याद्वारे आवाहन करतो की आपण फॉर्म भरून संबंधित जे आपल्या सर्कलचे मंडळ अधिकारी आहेत त्यांच्याकडे ते जमा करावेत व रितसर आपली पोच घ्यावी. काही अडचण वगैरे असेल तर आमच्या निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार श्री मुंडे साहेब यांच्याशी संपर्क करावा असं मी याद्वारे आवाहन करतो.